श्री क्षेत्र गहिनीनाथ गडावर भाविकांची मादियाळी. संत वामनभाऊ यांच्या पुण्यतिथीनिमित्त उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषीमंत्री धनंजय मुंडे, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची राहणार उपस्थिती. संत श्रेष्ठ वामनभाऊ महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळा निमित्त गहिनीनाथ गडावर आज सकाळपासून भाविकांची गर्दी वाढलेली आहे. दर्शन रांगेत हजारो भाविक असून या भाविकांचे दर्शन सुरळीत व्हावे याकरिता संस्थाच्या वतीने सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. पुण्यतिथी सोहळा निमित्त विठ्ठल महाराज यांचे कीर्तन होणार असून यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषीमंत्री धनंजय मुंडे, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. कार्यक्रमासाठी हे राजकीय दिग्गज एकत्र येणार असल्याने त्यांच्या भाषणाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या ठिकाणी आढावा घेतला जात आहे.
आचमनम. ओम केशवाय नमः स्वाहा. ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. ओम गोविंदाय नमः. विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. प्रद्युम्नाय नमः. अनिरुद्धाय नमः. पुरुषोत्तमाय नमः. गोविंदाय नमः. नरसिंहाय नमः. अच्युताय नमः. जनार्दनाय नमः. उपेन्द्राय नमः. हरये नमः. श्रीकृष्ण परमात्मने नमः. ओम प्रणवस्य परब्रह्मा ऋषि परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम भूः
ओम स्वाहा. ओम अहं जनहं तपां सत्यं.
इष्टशान्त्यर्थं पूजनकाले चित्ते एकाग्रता प्राप्त्यर्थं शांतिसूक्त पठनं करिष्ये. ज्येष्ठान् नमस्कृत्य.